आजचा कार्यक्रम केकरजवळ या ठिकाणी अशोक भाऊ कावळे यांच्या घरी झालेला आहे.
साफ करायचं आहे. टिळा बघ ना.
तर आपण विचारून घेऊ अशोक भाऊन कार्यक्रम कशामुळे केला तर. आता तुम्ही एवढा जागरण गोंधळ केला, नेमकं कशामुळे केला?
नवी पडली, नवी पडली.
नवी परडी कशामुळे आली तुम्हाला?
ते असं ते काय हे दुखत होतं, हे होत होतं, त्याच्यामुळे ते मारून घेतल्यामुळं मग नवी पडल्या झालेलं आहे.
तर आकाबाईचं दुखत होतं, आकाबाईचं दुखत होतं म्हणून त्यानं मानून घेतलं. मानून घेतल्यावर त्याला फरक पडला. फरक पडला म्हणून त्यानं परडी आणली. परडी आणल्यावर कार्यक्रम केला. त्याच्यामुळे हे जागरण गोंधळ त्याचा रात्री,
गोंधळ जागरण
हे गोंधळ रात्री त्याचा झालेला आहे. मग तुम्हाला परडी आणल्यापासून काय काय फरक वाटला?
ते मारून घेतलं तेव्हापासूनच फरक वाटला.
बर, त्यानं मानून घेतल्यापासूनच त्याला फरक वाटला आणि पुन्हा परडी आणल्यावर जास्तच फरक पडलाय. आणि आता इथून पुढं 1.25 महिन्यात अजून किती फरक पडतंय तर ते पुन्हा आपल्याला सांगते ना. आता काय म्हणायचं तुम्ही? देवी तुळजापूरून आली, येरमाळ्याला चालली मग.
देवी तुळजापूर नाही येरमाळ्यात.